नमस्कार मित्रांनो, आपण आलो आलेलो आहो या ठिकाणी संत्राच्या अ, संत्र्याचा रोप गॅस घेण्यासाठी आलो आहे आणि आपण भेटले म्हणजे या ठिकाणी जी नर्सरी आहे वैभव दादाची, तर त्या नर्सरीमध्ये आलेलो आहो आणि यांच्याकडून आपण जवळपास शंभर ते दोनशे अ, रोप आपण घेऊन राहिलेलो आहे. तर आपल्यासोबत आहे आपल्यासोबत आहे नर्सरी मालक वैभव भाऊ पाटील.
वैभव पाटील.
तर त्यांच्यासोबत आता इथली माहिती आपण घेणार आहोत. चला तर आपण त्यांची माहिती ऐकूया.
नम नमस्कार दादा.
हं. नमस्कार.
माझं नाव वैभव उत्तमराव पाटील, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
हां. हं.
माझं नर्सरीचं नाव आहे वैभव नर्सरी आणि मला सरकारी लायसन पण आहे माझ्याकडे.
हां. हां.
माझ्या लायसनचा क्रमांक आहे संत्रा झिरो पाच मोसंबी झिरो सहा.
हां. हां.
यात आपली संत्रा नागपुरी संत्रा आणि बूड आहे रंगपुरी.
हां. हां.
माझ्या वडिलाचा आणि आजोबापासून हा धंदा चालू आहे नर्सरीचा.
हां. हां.
आजपर्यंत असं एकही गिऱ्हाईक ना माझा म्हणजे कंप्लीट घेऊन आले की तुमची कलम खराब निघाली.
हां.
त्याच्यामुळे माझ्या वडिलाची आणि आजोबाची पण नर्सरी होती. आजपर्यंत असं एकही गिऱ्हाईक पण कंप्लीट घेऊन आले नाही आहे की बाबा तुमची कलम खराब निघाली.
हं.
त्याच्यामुळं शंभर टक्के विश्वास आणि खात्रीसिद्ध कलम आहे.
हं.
तुम्ही नेऊ शकता आणि अनुभव घेऊ शकता.
हं. चालेल.
विचारणार असून समोर पण माहिती विचारा.
अच्छा, Thank you दादा. वैभव दादांनी छान माहिती दिली. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हालासुद्धा जर समजा अशा रोप आपल्या संत्र्याच्या किंवा निंबाच्या किंवा अ, मोसंबीच्या जर कलमा पाहिजे नसेल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट द्या. परत एकदा तुम्हाला ॲड्रेस वैभव दादा सांगतील.
वैभव वैभव नर्सरी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
Contact number?
अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एकोणनव्वद चौपन्न.
ठीक आहे. तर छानशी माहिती दिली. तर नक्कीच मित्रांनो या ठिकाणी येऊन गॅरंटेड कलमा घेऊन जा. माझं नाव Manoj Hadke. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.